सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मी श्री धनंजय दादा लोणारकर उपाख्य महंत श्री आलेगावकर बाबा. आज भोकरदन तालुक्यातील, मला तालुका नक्की लक्षात नाही राहिला बरं का, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या गावातील, या शहरातील श्री क्षेत्र आन्वा या तीर्थस्थानाला आलेलो आहे. याच्या स्थान दर्शन व्हिडिओ केलेला आहे. आज आंबे अर्पण आहे, त्यातला दाखवतोय. परमपूज्य पट्टाधिष्ठित महंत श्री बांबास बाबा यांनी आणव्याच्या देवाला आंबे अर्पण केलेले आहेत. हे आंबे अर्पण जे केले सर्व स्थानांना केलेले आहे आणि इथे आंब्याच्याच महत्त्वपूर्ण लीळा आहेत. इथं संसार मोचक आंबा देवाने सांगितलेला आहे. त्यानंतर पोट भरेपर्यंत, तृप्त होईपर्यंत उपाध्यांना आंबे आंबे खाऊ घातलेले. मी नेहमी म्हणत असतो, भजन भजनाने नाराज झालेला देव प्रसन्न होऊ शकतो. इथे जो बनकर होता, जो माळी होता, तो रोज देवाला आंबे आणून द्यायचा. खूप सारे आंबे साचले होते आणि यामुळेच या ठिकाणी आंब्याचा रस असं भोजन आहे. देवाने नक्कीच आपल्या याचा स्वीकार केलेला असेल. या अगोदरचा व्हिडिओ या स्थानाचा आपण टाकलेला आहे धर्मगप्पावरती. तेरा दिवस वास्तव्य आणवा बनी म्हणजे आंब्याच्या बनामध्ये अवस्थान राहिले. रोज प्रतिदिनी बनकर म्हणजे माळी आंबे आणून द्यायचा. उपाध्यांची भेट झाली, पोटभर खाऊ घातला. देमतीला आम्रग्रास सुदर्शन केला. संसार मोचक म्हणजे तो आंबा खाल्ल्यावर ताप येतो, आजारी पडतो आणि माणूस मरतो, असं अशा या महत्त्वपूर्ण लीळा या ठिकाणच्या आहेत. आमच्या आदरणीय महंत श्री बंबास बाबाजी त्यांच्याच देवाने उपहाराचा
असाच आल्यावर बाबासोबत मला एक देवा देवा.
देवा मला ज्ञानाचा आणि तुझ्या दास्याचा आंबा दे, तर त्यामुळे मी या संसार चक्रातून भवपार होऊन तुझ्या पदाला येईल आणि खरोखर खऱ्या अर्थाने संसारातून मुक्ती देणारा आंबा मला दे.